तर जव्हारपासून मुरबाड शहापूरपर्यंत, शहापूरपासून कल्याणपर्यंत, कल्याणपासून पनवेल घनसोलीपर्यंत, तिथून पलीकडचा जो परगणा आहे सगळा महाडपर्यंतचा पूर्ण महाराष्ट्र कधीच सुरू होणार नाही. कधीच सुरू होणार. तिथून पलीकडचा सगळा महाराष्ट्र ह्यो कधीच सुरू होणार. तुमच्या रेल्वे यायच्या असल्या तरी आमच्याकडूनच यायच्यात, तुमच्या गाड्या यायच्या असल्या तरी आमच्याकडूनच यायच्यात. आमच्या हद्दीतले बोगदे सुद्धा तुमच्या चालणार नाही आहेत. शेवटी समाजाचा किती अंत बघायचा याला सुद्धा सीमा असते. माझा समाज आज नाही लढत, 45 वर्ष झालं खस्ता खातोय.